केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. मात्र आजपासून काही अनेक महत्त्वाचे बदल देखील झाले. या बदलांचा परिणाम थेट तुमच्या खिशावर होऊ शकतो, कारण LPG gas सिलेंडरच्या किमती आणि UPIशी संबंधित नियमांमध्ये पुन्हा एकदा मोठा बदल झाला आहे. नवीन नियमानुसार आता स्पेशल कॅरेक्टर असलेल्या UPI ID व्यवहारांना परवानगी दिली जाणार नाही. याशिवाय आता ट्रान्झॅक्शन IDमध्ये फक्त अल्फान्यूमेरिक कॅरेक्टर वापरण्यात येणार आहे. स्वतंत्र ट्रान्झॅक्शन ID generate केल्यास पेमेंट फेल होईल. तसंच गॅस सिलेंडरच्या किमतीमध्ये देखील बदल होणार आहे. याशिवाय मारुतीच्या कार देखील महाग होणार आहे. आपण ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया काय काय बदल आहेत. UPI ID create करण्याच्या नियमांमध्ये बदल. नव्या UPI IDमध्ये फक्त अक्षरं आणि संख्या वापरता येणार. स्पेशल कॅरेक्टर असल्यास UPI ID रद्द होणार. LPGच्या किमतींमध्ये बदल होणार. मारुतीच्या कार देखील आता महाग होणार.